तर आपल्याकडे MMRDA आहे. MMRDचं स्वतःचं अस्तित्व वेगळं आहे. MMRDच्या जमिनी विकतं, मुंबईत जमिनीचा भाव काय चाललेला आहे ते तुम्हाला माहिती आहे. त्याच्यावर ती यंत्रणा तिथं काम करते. कोस्टल रोडच्या निमित्तानं आज नॅशनल हायवेचे मिनिस्टर हे स्वतः गडकरी साहेब असल्यामुळं गडकरी साहेबांचा खूप मोठा फायदा राज्याला होतो. आपल्या राज्यामध्ये कितीतरी स्टेट जे हायवे होते ते नॅशनल हायवेमध्ये कन्वर्ट केले, त्याच्यामुळे तिथं तो निधी आपल्याला त्या ठिकाणी मिळतो. रेल्वेच्याही संदर्भामध्ये आपण आता काय करतो, रेल्वे मंत्रालयाने असं सुरू केलंय, तुम्हाला जिथं रेल्वे सुरू करायची सगळे पैसे आम्ही लावणार नाही, 50% त्या राज्याने लावावेत, मग 50% आम्ही लावू. तिथं आपण त्याही पद्धतीचा स्वीकार केला की जिथं रेल्वे लाईन सुरू केली तर तिथं मोठ्या प्रमाणावर लोकांचं मालाची आवक जावक न्यायला, प्रवासांची वाहतूक करायला सोपं जाणार आहे. आणि पोर्टला आम्ही ह्यावेळेस जास्तीचं महत्त्व दिलं आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे.
दादा, एका थोड्या वेगळ्या विषयाकडे येऊ. सरकारचे 100 दिवस झाले आणि 100 दिवसाच्या आत एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला. धनंजय मुंडेंना आपण कॅबिनेटमध्ये घेतलं, ही चूक होती की त्याहून मोठी चूक राजीनामा घ्यायला झालेला उशीर होता?
सरिताताई, काय होतं, आता मागे मी एकदा राजीनामा दिला, मला माझ्यावर झालेले जे आरोप आहेत ते मला कुठंतरी असह्य होत होते, म्हणून मी माझा राजीनामा दिला. म्हटलं श्वेतपत्रिका काढा, एकदा श्वेतपत्रिका काय दूध का दूध पाणी का पाणी येऊ द्या आणि त्याच्यानंतर काय निर्णय घ्यायचा तो घेऊ द्या. आताच्या काळामध्ये अजूनपर्यंत SIT नेमलेली आहे, त्याच्यामध्ये CID आहे, त्याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी पण त्या ठिकाणी चालली.